नमस्कार मंडळी, मी RAKESH DESHMUKH. आपणा सर्वांना माहिती असेल, अठराव्या शतकामध्ये पितृसत्ताक वर्चस्वाचं नियमाचे वर्चस्व अधिक होते आणि यामुळेच महिलांचे जे अधिकार असतील, महिलांचे स्वप्न, महिलांच्या इच्छा, आकांक्षा यावर बंधने येत होती. तर विधवा महिला असतील, एकल माता असतील, यांना परिस्थितीशी जुळून घेण्यात खूप संघर्ष करावा लागत असे. क्रांतीज्योती सावित्रीबाई महात्मा ज्योतिराव फुले यांनी महिलांच्या शिक्षणासाठी चळवळ उभी केली, त्यांना सक्षम बनवण्यासाठी चळवळ उभी केली आणि त्याचाच परिणाम म्हणून आज जर आपण बघत असाल तर महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी काम करत असतात. पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी असतील, पहिली महिला पायलट सरला ठकराल असेल, पहिली महिला रेल्वे चालक सुरेखा यादव असतील, पहिली महिला बस चालक अर्चना अत्राम असेल, पहिली महिला भारतीय अंतराळवीर कल्पना चावला असेल किंवा प- त्यापुढे मग सुनीता विल्यम्स, अशा असंख्य महिला आपल्या कार्यक्षेत्रामध्ये त्यांनी उत्तुंग भरारी घेतली असेल आणि त्याचसारख्या अनेक महिला आपल्या कार्यामध्ये, इतर कार्यांमध्ये उत्तुंग भरारी घेत असतात. अशाच एक महिलाशी मी तुम्हाला भेट करून देणार आहे. अशा ज्या महिला असतात त्या कधीही प्रकाश झोतात नसतात, त्या दुर्लक्षित असतात आणि म्हणूनच मी त्या महिलेशी, त्या ताईंशी आपणा सर्वांना भेट करून देतो. ताई, काय नाव आपलं?
आशा आशा संजय उगलमुगले.
अच्छा, कुठे राहता?
गणेशनगरमध्ये.
गणेश नगर.
हो.
ओके. अं, निफाड.
निफाड.
ह्या गाडीची स्टेअरिंग तुम्ही कधी हातात घेतली?
मी दोन हजार बाराच्या अगोदर एक वर्षभर प्रॅक्टिस केली.
हं. अच्छा. हं.
क्लास.
हां, ओके.
इथे प्रमोद वाळून सर आहे, त्यांच्याकडे मी क्लास केला.
हां.
म्हणजे माझ्या मिस्टरांनी खूप मेहनत घेतली याच्यावरती.
अच्छा, काय मिस्टरांचं नाव काय?
मग संजय मुरलीधर उगलमुगले.
आ- अच्छा, आ, त्यांचं सहकार्य तुम्हाला लाभलं.
हो हो, खूप मोलाचं सहकार्य लाभलं.
तुम्हाला ह्याच व्यवसाय करावाशी का वाटला, म्हणजे गाडीच का चालावी?
मिस्टर ड्रायव्हर होते आणि शिकले खूप बारीक सगळ्या गोष्टी शिकल्यामुळं वाटलं आपण जबाबदारी घेऊ शकतो, एक चांगला ड्रायव्हर बनू शकते आणि चांगला ड्रायव्हर झाली खूप छान.
हां. हं. हं. अच्छा. हां. अच्छा.
आणि अभिमान वाटतो मला माझ्या कामाचा पण, ड्रायव्हर असल्याचा पण.
ओके. साधारण तुम्हाला आता बारा वर्ष झालेले आहेत, बरोबर?
हो हो.
तर ह्या बारा वर्षामध्ये तुम्हाला काही अडचणींचा सामना करावा लागला की नाही?
काही अडचणी आल्या का गाडी शिकताना म्हणा, किंवा हे तुम्ही आता जे व्यवसाय करताय, मुलांना पिकअप घेताय, मुलांना ड्रॉप करताय, त्याच्यामध्ये काय अडचणी वगैरे येतात का?
अडचणी वगैरे म्हणजे असं बारीक सारीक किरकोळ चालू असतंच ना, काही ना काही म्हणजे.
अच्छा. तुमचा जो आर्थिक स्रोत आहे, बरोबर की नाही, तो उदरनिर्वाह करण्यासाठी तुम्ही हा व्यवसाय सुरू केला.
बरोबर. केला, बरोबर.
ओके. तर तुमच्या मनामध्ये का हाच व्यवसाय का, म्हणजे हा म- मनामध्ये का आला की आपणही करायला पाहिजे?
ते ड्रायव्हर असल्यामुळं मी बारीक सारीक सगळ्या गोष्टी शिकली होती शिकली होती.
अच्छा. हं.
मग माझ्या पण मुलांना सोडवणं गरजेचं होतं.
हां.
मी सुरुवातीला माझ्या मुलांना ने आण करत होते. नंतर वाटलं आता इतर बी मुलांना मी घेऊ शकते, जबाबदारी घेऊ शकते. असं जशी माझ्या मुलांची घेते ना तशीच इतर मुलांची पण मी घेऊ शकते.
हं. अच्छा.
आणि खूप जबाबदारीचं काम आहे, पण मग जबाबदारी बी घेणं असं चांगलं वाटायला लागलं. आणि ड्रायव्हर असलेलं छान आहे, कारण असं मी जर रस्त्याने चालले ना, कोणी वयस्कर दिसले, काही दिसले, ते मला पटकन हात करता आणि ताई आम्हाला सोड इथपर्यंत.
बरं. हं. अच्छा.
मी सोडल्यानंतर त्यांचे मला भरभरून आशीर्वाद पण भेटतात, कारण ते थकलेले असतात.
हां.
बरेच मी बरेच असं वयो वयोवृद्ध लोकांना सहकार्य करते आणि ते मला आवडतं. माझ्या मुलांसाठी, मुलांच्या शिक्षणासाठी. आता मी ड्रायव्हर आहे, माझे मिस्टर ड्रायव्हर आहे, माझे मुलं पुढं काहीतरी व्हावं ही अपेक्षा आहे, म्हणून हे काम बी करणं गरजेचं आहे.
हं.
आणि पैसा लागतो ना शिक्षणासाठी पण सर.
बरोबर.
आम्हाला मला असं वाटलं आम्ही दोघांनी जोडीने ड्रायव्हर व्हावं असं.
हां. अच्छा. बरं, घरी कोण कोण असतं?
माझ्या सासूबाई आहे, सासरे वारले आत्ता पाठीमागे, आणि दो माझी दोन मुलं, मुलगी आणि मुलगा.
हां. अच्छा.
मुलगी इंजिनिअरिंगला आहे माझी आणि मुलगा बारावीला आहे.
हां. अच्छा. ओके. मग तुम्ही अं, सकाळचं तुमचा हे सुरुवात किती वाजता होतं?
मी पाच वाजता उठते सर, रोज पाच वाजता उठतो आम्ही, कारण माझ्या मुलीचा डब्बा करून ती सात वाजता जाते आणि मला पण बाहेर पडावं लागतं लवकर.
अ, रोज? हां. अच्छा. हं. अच्छा.
माझ्या सासूबाई पण सहकार्य करतात, त्या मुलीला सोडवायला जातात तिथपर्यंत. मी माझ्या मुलीला गाडी घेऊन नाही सोडवायला जात, तिला पायी. आणि या मुलांना वेळेवर नेणं गरजेचं असतं मला.
आता हा जो तुमचा व्यवसाय आहे, तर रोज तुम्हाला सुट्टी फक्त ज्या मुलांना कधी सुट्टी असेल तेव्हा तुम्हाला सुट्टी असते.
हो, सुट्टी असते, हो बरोबर.
मग घरचं अं, जे काही घरची कामं असतात ती कधी मग तुम्ही करता?
सर मी इथून गेल्यानंतर मग, आणि आता गाडीवर इकडे आल्यानंतर स्वयंपाक करून येतो आम्ही, मुलीचा डब्बा जातो माझ्या असं.
हां. अच्छा. हां. मग अं, तुम्हीच हे काम झाल्यानंतर मग तुम्ही घरचं बघताय.
घरी हो, मी शिवणकाम पण करते दिवसभरात, ब्लाऊज शिवते मी.
हां. अच्छा. अं, सकाळी तुम्ही पाच उ- उठला उठता बरोबर की नाही त्याच्या?
हो हो, आम्ही दिवसा झोपती नाही सर, कधी आराम नाही आमचा.
अच्छा. आ- आणि
आम्ही पाच ते सहा तास झोपतो. माझे मिस्टर रात्री अकरा वाजता येतात, अकरा वाजता येतात, कधी साडे दहा वाजता येतात.
हां. हं, हं.
कंटाळा कधी येत नाही?
नाही सर, कंटाळा येत नाही.
हा, कधीच नाही.
नाही.
अं, तुम्ही आनंदी आहात,
हो, आनंदी, खूप छान, समाधानी आहात.
समाधानी आहात. अच्छा, तर तुम्ही ज्या महिला निराश असतात,
हो
नैराश्याच्या छायेत असतात, त्या महिलांना तुम्ही काय सांगाल, काय उपदेश कराल?
सर, का जे बी कोणतं बी काम असेल ना ते मनापासून करा, समाधान आहे, त्यात पैसा बी भेटतो, आपल्या मुलांसाठी शिक्षण वा शिक्षण वगैरे पण आपण करू शकतो चांगलं.
अच्छा.
कष्ट केलं तर सगळं आहे सर.
हं.
का जे तुम्हाला काम येतंय ना ते मनापासून करा तुम्ही, ते सक्सेस ठरेल असं.
हं. अच्छा अच्छा
हा माझा अनुभव आहे. कामात आहे ना कुठल्याही प्रकारची लाज न बाळगता काम करा तुम्ही. म्हणजे आपल्या मुलांसाठी करणं गरजेचं आहे आपल्याला, बरोबर आहे की नाही?
अच्छा.
आपल्याला घर बसल्या कोण आणून देणार आहे?
बरं.
म्हणजे सात दहा पर्यंत माझी गाडी शाळेपर्यंत गेली पाहिजे असं.
हां. अच्छा, ओके. त्याच्यानंतर पुन्हा त्यांना आणण्यासाठी?
आणण्यासाठी मी बारा वाजता जाते, त्यांची सव्वा बाराला शाळा सुटते. हो हो हो
अच्छा, सव्वा बाराला. आणि मग तेव्हा तुम्ही घेऊन येताय, मग तुम्ही तुमचं काम संपलं मग ते?
हो हो. नाही, संपलं नाही. मग घरी आल्यानंतर घरच्या कामांची सुरुवात.
हां हां.
घरची आपली धुनी आहे, भांडी, माझ्या सासूबाई पण आहेत, त्या पण मदत करता मला खूप कामात.
अच्छा, ओ अच्छा.
आम्ही दोघी मिळून करतो कामाचं.
अर्थात ह्या सगळं
आणि मी करते म्हणून मग त्यांना पण हुरूप वाटतो सर.
हं, अच्छा.
असं आपण जेव्हा स्टेअरिंग हातात घेतो ना तेव्हा सगळ्यांची जबाबदारी आपल्यावर असते असं.
हं.
मला घरातून एक गाडी न पळवणे, किती घाई झाली ना गाडी पळवायची नाही,
बरोबर. हं. हं. बरं, शिस्तीत चालवायची.
शिस्तीत चालवायची, बेशिस्तपणा कधीच गाडीवर दाखवायचा नसतो असं.
बरं, बरोबर आहे. बेटा, काय नाव तुझं?
संपदा अजित शर्मा.
तुझं नाव काय?
अक्षदा एकनाथ कुंभार.
तुझं नाव काय?
वैदेही मुकुंद राजगुरू.
तुझं?
आरोही संभाजी काकडे.
अच्छा, ह्या मावशी तुम्हाला गाडीमध्ये घेऊन येतात, बरोबर की नाही? तुम्हाला कसं वाटतं, त्या व्यवस्थित घेऊन येतात का?
हो.
हा, काही त्रास वगैरे तुम्हाला होत नाही ना?
नाही.
हा, तुमची काळजी घेतात.
हो.
तुमच्या कार्याला आम्ही सलाम करतो आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
Thank you.